नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखाच्या वर रुग्णांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा माझ्याकडं मी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा वयस्कर लोक जास्त यायचे. पण आजच्या परिस्थितीमध्ये 40 वर्षाच्या खाली पण लोकांना, भयंकर लोकांना म्हणजे बऱ्याच लोकांना ईडीचा प्रॉब्लेम आज त्रास देतो आहे. आणि या ईडीविषयी आज आपण किंवा Erectile dysfunction ज्याला आपण म्हणू किंवा नपुंसकता म्हणू, त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया की अगर माइल्ड मॉडरेट ईडी असेल तर आपण घरच्या घरी पण आपण सॉल्व करू शकता. तर मित्रांनो, मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी बांधवांना याचा बेनिफिट झाला पाहिजे. त्यांना कुठे ना कुठे सेक्स एज्युकेशन प्रॉपर मिळालं पाहिजे, त्यांना नॉलेज मिळालं पाहिजे आणि त्यांचं पण सेक्च्युअल लाईफ चांगलं होण्यासाठी या माझ्या व्हिडिओचा नेहमीच फायदा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये का बरं 40 वर्षाच्या खालच्या लोकांना पण इरेक्टाईल डिस्फंक्शनचे त्रास होतात. मित्रांनो, मी समजू शकतो की वयाच्या 50-60च्या नंतर ज्याप्रमाणे आपले केस पांढरे होतात, ज्याप्रमाणे आपल्याला क्रेजेस येतात, ज्याप्रमाणे आपली नजर कमी होते किंवा आपल्याला काही अजून इतर वयामानाने जे त्रास होतात, तर हे मी समजू शकतो. कारण की वयामानानं आपल्याला आपल्या शरीरामध्ये ॲथेरोस्क्लेरोसिसचे त्रास होऊ शकतात, ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज किंवा हार्टचे प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा अजून काही आपल्या मानसिक जे आपल्या गोष्टी असतात त्या मानसिक म्हणजे अँझायटी, डिप्रेशनचे पण त्रास होऊ शकतात आणि त्याच्यामुळे वयानुसार आलेली नपुंसकता हे मी समजू शकतो. पण आजच्या स्थितीमध्ये 40 वर्षाच्या खालील लोकांना नपुंसकता का बरं येते आहे, त्याला एकच कारण आहे की तुमची लाईफस्टाईल. कारण की आजच्या स्थितीमध्ये लाईफस्टाईल इतकी बेकार झालेली आहे की प्रॉपर आपल्याला वेळेवर जेवण नाही, प्रॉपर आहारामध्ये आपल्याला जे पौष्टिकता पाहिजे ती पौष्टिकता मिळत नाही. कारण की आपल्या भाजीपाल्यामुळे मध्ये जे आपले पेस्टिसाईड वगैरे असतात याचे पण दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत आहेत. किंवा आपण काही फळं वगैरे आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो त्या फळावर पण खूप जास्त पेस्टिसाईड असल्यामुळं त्याचे पण आपल्याला खूप साईड इफेक्ट होत आहेत आणि त्याच्यामुळं कॅन्सरसारखे आजार पण आजच्या स्थितीमध्ये खूप जास्त वाढत आहेत. त्याच्यानंतर आपल्या व्यायामाचा अभाव असल्यामुळं आणि जे की आपली पहिल्या पहिल्या जमान्यात मैत्री असायची, काउन्सिलिंग आपले मित्र चांगले करायचे किंवा नातेवाईक करायचे, जवळचे आजूबाजूचे नातेवाईक असायचे, तर ह्या नाते पण आता आता हळूहळू कमी होत चालले आणि त्याच्यामुळं आजच्या स्थितीमध्ये 40 वर्षाच्या खाली पण नपुसंकता खूप जास्त प्रमाण वाढलेलं आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस तुम्ही एकच काम करा, जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठे ना कुठं आपला स्टॅमिना किंवा आपली पॉवर कमी पडते आहे किंवा आपला जो पार्टनर आहे तो थोडा नाराज होतो आहे, तर आजपासूनच तुम्ही एक एल आर्जिनिन RG flow जे नावाचं औषध आहे हे तुम्ही चांगलं सेक्च्युअल लाईफ चांगलं बनवण्यासाठी डेली एक पॅकेट आपण सकाळी आणि रात्री 2 वेळा पण तुम्ही घेऊ शकता जर डायबेटिक नसेल तर. तर डायबिटीज असेल तर रोजचं एकच घ्या. तर हे तुम्ही कंपल्सरी घ्यायला पाहिजे, कारण हे नॅचरल सप्लिमेंट आहे, याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. तर माझं मत असं आहे की प्रत्येकाने आजच्या स्थितीमध्ये वयाच्या 35 ते 40 वर्षामध्ये जर तुम्हाला नपुसंकता आली असेल तर सगळ्यात अगोदर औषध तुम्हाला घ्यायला पाहिजे ते आहे RG flow. कारण की या RG फ्लोमुळं आपल्या इंद्रियाकडच्या नसा मोठ्या होतात आणि इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो, त्याच्यामध्ये अँझायटी डिप्रेशन पण कमी होतं, आपली गट सिस्टीम पण चांगली मजबूत करण्यासाठी मदत करतं. तर असे बरेच बेनिफिट कमीत कमी जर तुम्ही इंटरनेटवर याचं बघितलं की what are the benefit of the L arginine, तर तुम्हाला कमीत कमी 100 बेनिफिट या एल आर्जिनिनमुळे मिळतं. आणि आजच्या स्थितीमध्ये फॉरेन कंट्रीमध्ये म्हणा किंवा तुम्ही कोणतेही व्हिडिओ बघा, सगळ्यात चांगलं सप्लिमेंट असेल तर एल सेट्रुलिन आणि एल आर्जिनिन. एल सेट्रुलिन तुम्हाला घ्यायची गरज नाही, कारण की तुमच्या बॉडीमध्ये एल सेट्रुलिन गेल्यानंतर ते एल आर्जिनिनमध्येच रूपांतर होतं. एल आर्जिनिन हे नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामुळे तुमच्या इंद्रियाचा रक्तपुरवठा वाढतो आणि तुम्हाला नपुसंकतेवर याची मदत होते. तर तुम्हाला 40व्या वर्षी जर पॉवर स्टॅमिना चांगला पाहिजे असेल तर हे तुम्ही डेली कंझ्युम करायला काहीच प्रॉब्लेम नाही. मी प्रत्येक माझ्या माझ्या क्लिनिकमध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंटला हे देत असतो आणि याचे बेनिफिट जे आहेत मी स्वतः ऑब्झर्व केलेले आहेत, मी स्वतः पण केव्हा केव्हा घेतो, तर याचे बेनिफिट खूप चांगले आहेत, याचे कोणतेही दुष्परिणाम नाही, इतकं लक्षात ठेवा. काही काळजी करू नका. जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे किंवा तुम्ही ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.